आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत अशी चर्चा सुरू, संपूर्ण राज्यामध्ये एक राजकीय खळबळ आहे. आपलं काय मत आहे, काय
नाही, हे जे एकत्र येतात ते दोन बंधू आहेत आणि राजसाहेब म्हणा किंवा उध्दव साहेब हे मोठे नेते आहेत आणि ते एकत्र येणं म्हणजे एक महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून मराठी माणसासाठी हे जर दोघंजण एकत्र येतात आणि महाराष्ट्राच्या हितासाठी जर येत असतील तर चांगली गोष्ट आहे आणि निश्चितच ह्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक वेगळी दिशा मिळणे मिळेल असं मला या निमित्तानं वाटतं.
या संदर्भात राजकीय अनेक चर्चा सुरू आहेत, अनेकांचे विरोधी मतं येत आहेत, त्या संदर्भात काय वाटतं आपल्याला?
हे बघा, आता राजकीय मतभेद आणि राजकीय मतं येणं हे स्वाभाविकच आहे, कारण इतक्या वर्ष हे दोन नेते एकत्र आले नाहीत आणि एकत्र येण्याचा प्रयत्न केला परंतु एकत्र आले सुद्धा नाही. तर आता एकत्र येतात आणि मराठी माणसासाठी महाराष्ट्रासाठी एकत्र येतात, त्यामुळं निश्चितच त्याचं स्वागत आपल्याला करायला पाहिजे. आणि तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या ज्या इंडस्ट्री आहेत ह्या परराज्यामध्ये त्या ठिकाणी गेल्यात किंवा महाराष्ट्राला दिशा देण्यासाठी महाराष्ट्राच्या हितासाठी जर सगळ्यांनी, मी तर म्हणेल की सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी जर आपण काम केलं तर निश्चितच महाराष्ट्राची पग प्रगती होईल. आज जर आपण पहिलं जर बघितलं तर महाराष्ट्र हे देशाची एक आर्थिक कणा म्हणून महाराष्ट्राला ओळखलं जात होता, परंतु आर्थिक कणा आता कुठंतरी कमकुवत करण्याचं काम काही मंडळींनी या ठिकाणी केलं आहे. तर भविष्यात असं जर एकत्रीकरण जर झालं तर निश्चितच त्याचा फायदा आपल्या महाराष्ट्राला होईल.
राज्याच्या राजकारणात असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या राजकारणात त्याचा काय फरक दिसेल, काय परिणाम होऊ शकतो?
निश्चितच परिणाम म्हणजे हा तर बघा बघा शेवटी राजसाहेबांना मानणारा एक वर्ग आहे किंवा मतदार आहेत आणि उध्दव साहेबांना मानणारा एक वर्ग आहे, तर हे दोन्ही जर एकत्र आलं तर भविष्यात निश्चितच त्याचा फायदा अगदी ग्रामपंचायतीपर्यंत त्याचा फायदा निश्चित होईल असं मला वाटतं.
महानगरपालिकेमध्ये आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्याचं काय म्हणजे सत्ता येऊ शकते?
तर
दोघे एकत्र आले, मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर
सत्ता येईल का नाही हा भाग पुढचा आहे, परंतु हे जर दोन्ही एकत्र आले तर महानगरपालिकेमध्ये आज जर बघितलं तर सचिन त्या ठिकाणी काम करतात मनसेच्या माध्यमातून आणि अनेक मतदार राजसाहेबांना मानणारे आहे, अनेक कार्यकर्ते या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत, तर त्याचा फायदा निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि रा मनसे जर एकत्र आलं तर त्याचा फायदा येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये निश्चितच होईल आणि आणि सत्तेकडं जाण्याची वाटचाल सुखरूप होईल असं मला वाटतं.
हा निर्णय चर्चा आल्याच्या नंतर मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते महाराष्ट्रातून व्यक्त होत आहेत, काही लोक जाऊन शनी पत्र देत आहेत, तर आपण काय असं शहराच्या वतीनं काही असं निवेदन किंवा मागणी किंवा असं टाईपचं काय मत व्यक्त करणार आहे का किंवा काही निवेदन वगैरे देणार आहे का उद्धव साहेब?
आणि येत्या काळामध्ये उद्धव साहेबांनीच आपल्याला या शहरासाठी आम्ही वेळ मागितलेली आहे आणि मे अखेरपर्यंत आम्हाला ती वेळ मिळेल आणि निश्चितच आमचं जे बाकीचे आमचे सचिन भाऊ अय्यर असतील किंवा संजय राऊत साहेब असतील तर ह्यांच्यापर्यंत आम्ही मेसेज दिला की एकत्र आल्यानंतर त्याचा फायदा महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित होईल आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर हे झालं तर आनंदच आहे.